बेलापूर मतदारसंघातील हा लोटस तलाव गेले अनेक वर्ष इथे कमळ फुलवायची लोक इथून कमळ लोक गणपतीला मंदिराला घेऊन जायची आज इथे शिडकोनी गेले दोन तीन दिवस झाले इथला स्थानिक माजी नगरसेविका सर्व सुतार असतील त्यांचे मिस्टर सुतार असतील किंवा आमचे पालिकेचे अधिकारी असतील वार्ड अधिकाऱ्यांनी यांनी शिडकोच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार साहिलं इथे भराव करू नका आज मी इथे पालिकेच्या दौऱ्यावर असताना या इथे आल्यानंतर हा बराव सुरू आहे हा बराव आता मी बंद केलेला आहे आणि आता त्या कंपनीलाही सांगितलं आणि जॉईंट एम डी गणेश देशमुख यांना सांगितलं हा भराव जेवढा भरलेला तो पहिली काढा आणि ह्याही तलावाचं आम्हाला पालिकेच्या वतीने सुशोभीकरण करून हे लोटस तलाव आहे याचं तसंच ठेवायचं आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं कुक्षेत मध्ये असा तलाव होता तो तलाव शिरकोनी बुजून त्याच्यावरती मोठे टोले जंग इमारती बनवल्या टावर बनवले असे प्रत्येक तलाव जर या नगरीचे खायला लागले तर आम्ही करणार काय कुठे जाणार आम्ही आज या तलावामध्ये फेबिंगू येतात वेगवेगळे पक्षी येतात पाणी प्यायला आज फेबिंगोच इथे मोठं वास्तव्य असतं अशा वेळी शिडकोनी हा तलावाचा बराव करू हा प्लॉट कोणाच्या घशात घालण्याचं चा काम चालू आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजच ऐसा पत्र निवेदन देना है लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत